आता नाही मी तुम्हाला सगळं सांगतो किती वाजता निघालो. त्याच्यावर बसलो आणि त्यांचा ॲप आहे, मॅपचं सिस्टीम आहे, मी चालले एकटं. हे बघ आता काय ते काय, चला पुरा बघू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KSK दादू चॅनलवर आजच्या काला घोडा फेस्टिवलच्या व्हिडिओमध्ये. काळा घोडा फेस्टिवलचा नाही सुरुवात आहे, तिथं नाही आयला मला एक तास लागला. आता ते एक तास कसं लागलं, एक तास नाही लागला, 2 तास लागले, 2 1.5 तास, 1.5 तास 2 तास लागले यायला. लय कन्फ्युजन. आता नाही मी तुम्हाला सगळं सांगताय मला इथं पोचायला कसा निघालो, किती वाजता निघालो आणि एवढा टाइम का लागला इथं. मी ना बुलेटने येतो ना, माझी बुलेट आहे, त्याच्यावर बसलो आणि त्यांचा ॲप आहे, त्यांच्यात आहे ना मॅपचं सिस्टीम आहे माझ्या बुलेटला, तर मी टाकला तो मला बुलेट काय हां एक तास दाखवला, एक तास हा 55 मिनटं, 55 मिनटं दाखवला. मी निघालो मुंबईशी, येता येता बुलेटने टर्न दिला, चेंबूरचा ईस्टर्न फ्रीवे म्हणजे जाऊ, मी पण कन्फ्यूज झालो, अरे बाईक तर जात नाही ईस्टर्न फ्रीवेला, हे कायसं कायचं चाललंय. तरी गेलो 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 बघत आहे तर नाही, बाईक जातच नाही. तो काय मॅपमध्ये ईस्टर्न फ्रीवेचा तो सोडतच नव्हता रस्ता. मग इथपर्यंत पोहोचलो, नाही तर 8:30 8:15ला पोहोचणार मी आज 9 वाजता पोहोचलो ना. आता रजिस्ट्रेशन पण नाही आहे, त्याचं काय झालं, ते रजिस्टर करायला लागतं एंट्री करायला. प्रॉब्लेम झाला, बोलतो जा, बोलतो अर्धा तासच बाकी राहिला आहे, काय बोलतो रजिस्टर करताय. हां मग आलो आतमधून डायरेक्ट. मग काळा घोडा येतो, काळा घोडा याला बघायला आलो आम्ही, मी चालले अरे बा आता काय आहे, मुंबई लव ऑफ हाय.
मुंबई मेरी जान. इथं ना भारी आहे. ॲक्च्युली मी रात्री कला आलो माहिती आहे, आता कारण बघा सकाळचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. रात्रीची जी मजा आहे ना मुंबईची, ते अनुभवायला भेटते. आणि केबिन बघ, आर्ट्स प्रत्येक आर्ट. माझी मुंबई प्रोजेक्टर आहे. महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
क्या हुआ?
वॉटर बॉटल मिल्टन सगळे झाकणं लावले. काला घोडा बी लावला तो वरती. म्हणजे कोणाला दिसतंय का? सगळे झाकणं बी लोक कारले. झाकणं तरी ठेवायचे रोज. अरे अरे, मीच पडला मला काय काय चांगले हा ते काय काय चांगले नाव काहीतरी मी दिसतंय का मग? काय ना हा ते काय मी टाकेन आर्टचं नंतर नाव. हत्ती आहे काय? Child rights and you cry, whose side are you on? त्यांच्या साईड लावून सगळं तुकडं तुकडं दिसतं. तुमचं बाजू सरळ नाही दिसत. हा तर की बॅटमॅन दिसतंय. आहे कोण आहे? हा ना ते बरोबर. चला पुरा बघू आहे काय. नाही बघितलं काहीतरी फोटो बिटो केलं बघूया. फोटो बूथ आहे ह्यो. आता आपल्याला काय तर जाऊन नाही भेटणार. मला काळा घोडा फेस्टिवलचं एक गाजलेलं आहे, जरा थोडासा व्हायरल झाला आहे ह्यो आर्ट. याचं ना खाली माझ्या फ्रंटला आहे. कोण आहे?
फ्रंटला मध्ये आहे, याच्यानं सगळं दाखवलं. आता टाइम सत्ययुग, त्रेतायुग, कलयुग. बाकी तुम्ही आला का इथं कधी काला घोड्याला? मी माझं ना फर्स्ट टाइमच आहे फेस्टिवलला विजिट मुंबईमध्ये असेल तर. तुम्ही आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. थांब, मी पास होतो. 100 बूथ 100 पर्यंत पोहोचले हो.
सर्दी है, आकर इसे कुछ
खूप गर्दी आहे ना, त्यांच्या बाजूला आता काय झालं? याला कोणी उभे केला? Maharashtra tourism development corporation. याचं बघायचं आहे, बघत नाही बोलता, दिसते का ना?
Crowds to gather in one place. Take special care of your children, jewelry, valuables and belongings.
हो, कोणत्या याच्यामध्ये उभं केलं? Timeline of being.
If you find any suspicious item, please inform the police immediately. If anyone has any difficulty, please contact the help center.
खावायला पण आहे.
The entire premises of the Kala Ghoda Festival is under CCTV surveillance.
काहीतरी चिकलतंय तो.
Thank you.
काय काय ST दिलं जागा. हे बघ, हे पण एक मस्त फेस्टिवल. याचं ना दोन दोन प्रकार दाखवले जातात. तुम्ही कुठल्या नजरेने बघता ना हे तुला समजतं. आता कोणाला ऑर्डर फक्त प्लास्टिकचं बनवलं, पण त्याचं नाही आहे ते. आपल्या समुद्रामध्ये किती प्लास्टिक झालं ना त्याच्यावर थीम आहे. हे त्याला दाखवायचं आहे आर्टमध्ये. हे कोणाला फोन लावताय? हे बघा, हे पण भारी आहे. काय आहे? कॅरमचं ठेवलं आहे. आईचा फोन आला म्हणा.
हा.
इकडे काय आहे ना समजा नाही म्हणा. हा, आता इकडे एक शिल्प दुसरा इकडे. ठीक आहे. एअर we breathe. सगळी मला वाटतं एंट्री इथं आहे. कॉफी आहे. मी तुम्हाला स्टोअर तर नाही दाखवू. स्टोअर तुम्ही व्हिजिट करा दुपारी आहे. स्टोअरमध्ये जाम भरपूर आहे. मला ते आर्ट दाखवतो, आर्ट.
हा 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 जो आर्ट फेस्टिवल आहे ना, हा कालाघोडा मुंबईचा सर्वात उत्तम कलाक्षेत्राचा कला संस्कृती व मुक्त कल्पनेचा प्रतीक आहे. हे ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतोय, हा जो घोडा आहे ना, इथून काहीतरी ट्रिब्यूटमध्ये काहीतरी, हा याच्यासाठी काहीतरी हा फेस्टिवल
हो, आपण बाकी आहे अजून.
अरेंज करतात. असं होतं ना आपल्याकडे कसं जत्रा तसंच प्रकारची जत्रा समजा मुंबईची या काल्या घोड्यासाठी. सकाळचे तिथे वाटतं सगळे स्टॉलच आहेत. इकडं पण स्टॉल, तिकडे पण स्टॉल. कमला क्राफ्ट फाउंडेशन, राजस्थान. 15 वाजले तिथेच. हे पण आहे. बॅग कला ठेवलं नाही. देशी ड्रामा क्वीन दिल्ली. हे काय करतं? मनीष मिथिला पेंटिंग या मुंबई पोलीस आहे. या येऊ खरा, ये जरा खरं आहे जरा चित्र मुंबई 100 वर्षापूर्वी दाखवते तुम्हाला. जरा बघायला बरं वाटतं. काय केलंय झालेलं आहे. वेचित्र आर्ट, विचित्र आर्ट पाहिजे होतं ना, वेचित्र करा काय समजलं ना, वेचित्र. धुरी जजबानी यांचे पश्चिम बंगाल. त्याला फेस्टिवल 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 झाला. जाम गर्दी आहे, तुम्हाला नीट शॉप बघायला दाखवतो पण नाही. व्हिडिओ चालू झाले मला फोटो काढायचा. हस्त का बोंडवाला, बोंडवाला लाईटिंग बिटिंग मस्त आता आपले पार्टनरची कमी पूर्ण करताय. काय करा आपण फोटो काढा.
AM enterprises, Khurja, Uttar Pradesh, Delhi, Paschim Bengal, Maharashtra. ते बघ त्यांचं दिसतंय. सगळं वाचता येते महाराष्ट्र. पॅराडाईज म्युझियम केलं महाराष्ट्राने. अशा प्रकारे हाय फेस्टिवल. यायचं, चालायचं, आर्ट्स बघायचा, असे वेगवेगळ्या. आता बाहेर निघायचं. हे काय लिहिलंय? हे काय केलंय? Do not touch. Pancham Buddha. बाहेर ना आणि टाइम आहे. आहे पुरं त्याला इकडं असं खाली कर, बबल्स टाकते खाली. करा करा, खाली करा, त्याला खाली करा. घुमा घुमा, गोल गोल फिरव. प्रेमचंद मधुबनी पेंटिंग, बिहार. बाबा, चला चला, बाहेर जाऊया जेवायला. चिमांजी रिचमान नागालँड. नागालँड वर्ष कोण आलेच नव्हतं. हैदराबाद रिअल पल्स, तेलंगणा. बनिया, दिल्ली. डस्टबिन कना दिसतंय ते बघितलं होतं का?
यांच्याशी संपर्क साधावा. कालाघोडा महोत्सवचा संपूर्ण परिसर हा CCTVच्या कक्षेत आहे.
मला
धन्यवाद.
CCTVच्या निगराणीत आहे, निगराणीत. हे मी तुम्हाला तर सांगणार नाही इथं कसं यायचं, काय यायचं, नका येऊ, कारण की उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि संपणार आहे. मग काय तुम्ही येऊन आता करणार आहे? उद्याचा लास्ट दिवस आहे. आताच रात्री बघा ना किती करते. मग माझे व्हिडिओ तुम्हाला कधी दिसेल? उद्या परवा दिसेल फेस्टिवल संपल्यावर. येऊ नका तुम्ही. हां.
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, मुंबईमधून पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. बाय. बाय.
Thank you, love you for being here. All of you. Bhelpuri, you can try it well. Give you the saman samosa, you will like it well. The songs that I play, I will steal your heart away. Listen to Bombay Meri Heavy Uma, put your way. Bum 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 bum, Bombay Meri hai. Bum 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 bum, Mumbai Amjiye. Ladies on it, there's a